आज इथे खासपैकी प्रोटीन रिच अशा मी इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या इडल्या मी मुगाच्या डाळीपासून तयार केलेल्या आहेत. अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झालेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जरूर करून बघा. तर या प्रोटीन रिच मुगाच्या डाळीच्या इडल्या कशा करायच्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक पदार्थ करणार आहोत जो की प्रोटीन रिच देखील आहे. तर आज आपण करतोय मुगाच्या डाळीची इडली आणि ह्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन देखील केलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर चला मुगाच्या डाळीची इडली कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मुगाच्या डाळीची इन्स्टंट इडली तयार करण्यासाठी एका बोलमध्ये इथे मी बारीक रवा अर्धी वाटी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून वापरला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर अर्धी वाटी हा रवा आहे, तर अर्धी वाटी ह्याच्यामध्ये दही घालतीये मी. दही हे घरी लावलेलंच दही आहे, थोडंसं दही आंबटसर जरी असेल तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हे मिक्स करून घेऊयात आपण आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. साधारण 2 टेबलस्पून पाणी मी इथे घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवूयात आपण आणि हा रवा छानपैकी आपण मुरण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटं तरी आपण हा मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर इकडे आपला रवा मुरण्यासाठी ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आता बघूयात आपण, इथे मी साधारण 1 वाटी मुगाची डाळ, जी पिवळी मुगाची डाळ येते तीच मुगाची डाळ स्वच्छ धुवून इथे मी साधारण 3 ते 4 तास अशी भिजत घालून घेतलेली आहे. म्हणजे जर बोटाने हे बघा मोडायला गेली तर इझिली तुटतीये, म्हणजे डाळ आपली छानपैकी भिजून झालेली आहे. आता ह्याच्यामधलं पाणी आपण संपूर्णपणे निथळून घेऊयात आधी. तर ह्या डाळीमधलं पाणी संपूर्णपणे मी निथळून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही डाळ इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. पाणी शक्यतो आपल्याला जास्ती वापरायची गरज पडत नाही, त्याच्यामुळे पाणी शक्यतो कमीच घाला. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाली की यामध्ये साधारण इथे 3 लसूणच्या पाकळ्या, त्याच्यानंतर 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचाभर जिरे आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तर हे सर्व जिन्नस आपण या डाळीमध्ये घालून घेऊयात.
तर इथे हिरवी मिरची घालतीये. तिखटाला माझी हिरवी मिरची जास्ती आहे म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडे तिखटाला कमी मिरच्या असतील तर जास्ती घेतल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता मिरच्या घालून झाल्या की अर्धा इंच आलं आणि 1 चमचाभर जिरे घालूयात आणि झाकण लावून छानपैकी ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर न करता इथे मी छानपैकी अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा अतिशय फाईन पेस्ट इथे मी बनवून तयार केलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही आपल्याला डाळीचा कण ह्याच्यामध्ये ठेवायचा नाही, एकदम फाईन पेस्ट बनवून तयार करायची आहे. तर आता ही जी पेस्ट तयार करून घेतली आहे ही एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आपण. तर इथे ही पेस्ट आपली बनवून तयार आहे. आता इथे एक मी चॉपर घेतलेला आहे. तर या चॉपरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे भाज्या घेऊ शकता. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा, त्याच्यानंतर एक गाजर घेतलेला आहे छोटंसं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्या सगळ्या व्हेजीज आपण या चॉपरमध्ये घालून घेऊयात आणि छानपैकी असं बारीक बारीक चॉप करून घेऊयात. तर हे बघा ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. झाकण लावूयात आणि या चॉप करून घेऊयात. तर हे बघा ह्या भाज्या छानपैकी मी इथे अशा बारीक बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. आता हे साईडला ठेवूयात आपण आणि आता ही जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ही घेऊयात. आणि जो आपला रवा मुरण्यासाठी मी ठेवलेला होता साधारण 15 ते 20 मिनिटं, हे बघा छानपैकी रवा देखील ह्याच्यामध्ये मुरलेला आहे, छानपैकी फुललेला आहे. तर थोडंसं एक चमचाभर पाणी मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि हे मिक्स करून घेऊयात ह्याची कन्सिस्टन्सी. हे मिक्स करून झालं की हा जो रवा आहे हा रवा आपल्याला या बॅटरमध्ये जी डाळ आपण वाटून घेतलेली आहे त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त ज्या आपण भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घेतल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा हे छानपैकी मिक्स करून झालं आणि जशी इडलीला कन्सिस्टन्सी असते इडलीच्या बॅटरला अगदी तशीच ह्याची आपली कन्सिस्टन्सी इथे बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता या बॅटरमध्ये साधारण पाव चमचा हळद घालतीये, त्याच्यानंतर पाव चमचाच लाल तिखट घालतीये. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता तुम्ही. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये आता चवीनुसार मीठ मस्त हे मिक्स करून घेऊयात आधी आपण. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण ज्या व्हेजी चॉप करून घेतलेल्या आहेत, ज्या भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत ना, हे बघा, ह्या सगळ्या भाज्या आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. म्हणजे त्यांनी चव देखील अतिशय सुंदर येते इडलीची. तर हे बघा, या सगळ्या व्हेजीज किंवा ह्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेल्या आहेत. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. तर आता हे बॅटर आपलं बनवून तयार आहे. तर इथे इडली मोल्ड घेतलेले आहेत मी. तर यामध्ये सुरुवातीला आपण सगळ्या इडली मोल्डला तेलाने छानपैकी ग्रीस करून घेऊयात किंवा तेल ब्रश करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे इडली पटकन सुटून येण्यास मदत होते, म्हणून तेलाने ग्रीस करणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर आता इथे इडली मोल्ड आपले ग्रीस करून तयार आहे, बॅटर तयार आहे. तर आता ही इन्स्टंट आपण इडली करतोय म्हणून इथे मी 1 टीस्पून इथे इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे. तर हे जे निळं कलरचं सॅशेट येतं ना तेच घ्या, कारण त्याच्यामध्ये कोणताही फ्लेवर नसतो, म्हणून साधारण 1 टीस्पून तरी ह्याच्यामध्ये आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. आणि हे थोडंसं ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला हे बघा 1 चमचाभर पाणी घालायचं आहे फक्त, आणि हे क्विकली आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि लगोलग आपल्याला लगेचच ह्याच्या आपल्याला इडल्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर आता हे बॅटर मी इडली मोल्डमध्ये घालून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने ह्या इडली मोल्डमध्ये हे इडलीचं बॅटर मी भरून घेतलेलं आहे आणि स्टीमरमध्ये पाणी सुद्धा उकळण्यासाठी मी आधीच ठेवलेलं होतं. तर आता लगोलग हे इडली मोल्ड आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया. मस्त अतिशय सुंदर होते ही इडली चवीला. आणि झाकण ठेवूयात आणि मीडियम आचेवरती आपल्याला 15 मिनिटं, साधारण 10 ते 15 मिनिटं ही इडली छानपैकी वाफवून घ्यायची आहे. तर ही इडली साधारण 10 ते 12 मिनिटं मी छानपैकी वाफवून घेतलेली आहे. आता गॅस आपण बंद करूयात आणि इडली आपली चेक करून घेऊयात. वा, मस्त टमाटम इडल्या फुगलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त कलर आलेला आहे. आणि जर ह्याच्यामध्ये तुम्ही सुरी घालून बघितली तर हे बघा, सुरी पूर्णपणे इथे क्लीन येतेय. हे बघा, म्हणजेच आपली इडली इथे बनवून तयार आहे. हे बघा, मस्त इडली तयार झालेली आहे. आता ह्या इडल्या थोड्याशा आपण गार करून घेऊयात आणि मग डिमोल्ड करून घेऊयात. तर ह्या इडल्या सर्व मी गार करून घेतलेल्या आहेत. आता आपण डिमोल्ड करून घेऊयात. तर हे बघा, इझिली निघते इडली आणि इथे तुम्ही जाळी बघू शकाल किती स्पंजी झालेली आहे इडली, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेली आहे. एक ओपन देखील करून दाखवते तुम्हाला. हे बघा, जबरदस्त. हे बघा काय सुरेख जाळी पडलेली आहे आणि हलकी फुलकी झालेली आहे. आता सर्व इडल्या इथे मी डिमोल्ड करून घेतेय आणि छानपैकी प्लेट करून घेतेय. तर अशा पद्धतीने ह्या सर्व इडल्या मी छानपैकी प्लेट करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. ह्या इडल्या तुम्ही सॉससोबत किंवा म्हणजे कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी असेल त्याच्यासोबत सुद्धा ह्या इडल्या अतिशय सुंदर लागतात, किंवा ह्या इडल्या तुम्ही अशाच जरी नुसत्या खाल्ल्यात ना तरी सुद्धा त्या अतिशय सुंदर लागतात. आणि बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर आणि जाळीदार झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत आणि अगदी हलक्या फुलक्या या इडल्या बनवून इथे तयार आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मुगाची डाळ भिजवाल तेव्हा ती मुगाची डाळ पाऊण वाटी भिजवा, म्हणजे पाऊण वाटी भिजवल्यानंतर ती फुलून छानपैकी एक वाटी तयार होते. पाऊण वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी रवा हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. मस्त, हे बघा काय सुरेख दिसतायत. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या इडल्या बनवू शकता. कोणी पाहुणे येणार असतील किंवा तुमच्याकडे कोणता एखादा प्रोग्राम असेल किंवा एखादी पार्टी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ह्या इडल्या अतिशय सुंदर होतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.